गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत निर्वाचित झालेल्या सर्व आमदार महोदयांचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने स्वागत केले आहे. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीसोबत आयोजित बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर माननीय कुलदीप जंगम यांनी 12 वर्षाच्या सेवेनंतर लागू असलेली वरिष्ठ वेतन श्रेणी, गणित विज्ञान विषय शिक्षक वेतन श्रेणी आदी प्रश्न आचारसंहिता संपताच सोडवण्यात येतील अशा शब्दात आश्वस्त केले होते. त्यानुसार जिल्ह्यातील 304 प्राथमिक शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी मंजूर करण्यात आलेली असून लवकरच गणित विज्ञान वेतन श्रेणीचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती परिवाराने सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय कुलदीप जंगम, सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्यासह संबंधित आस्थापना कर्मचाऱ्यांचे आभार मानले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या गडचिरोली जिल्हा शाखेचे पदाधिकारी माननीय रामदास मसराम हे आरमोरी मतदारसंघातून निवडून आले. तसेच धाराशिव जिल्हा शाखेचे संपर्क प्रमुख माननीय प्रवीण स्वामी हे उमरगा मतदारसंघातून निवडून आले. नवनिर्वाचित आमदार रामदास मसराम आणि आमदार प्रवीण स्वामी या शिक्षक समिती परिवारातील बांधवांचे शिक्षक समिती परिवाराने विशेष अभिनंदन केले आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक नियुक्त करण्याचा आणि नियमित 2 शिक्षकांपैकी एका शिक्षकाचे समायोजन करण्याच्या शासन आदेशाची अंमलबजावणी नवीन सरकार स्थापन होईपर्यंत प्रशासनाने करू नये. नवीन शासनाला 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करण्यासाठी विनंती करण्यात येईल. तोपर्यंत जिल्हा प्रशासनाने प्रक्रिया थांबवावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. वर्धा जिल्ह्यातील कारंजा पंचायत समितीमधील 9 आणि हिंगणघाट पंचायत समितीमधील 1 व अन्य पंचायत समितीमधील पात्र असूनही सुटलेल्या शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी मंजूर करावी. अधिसंख्य पदावरील कर्मचारी शिक्षकांना सुधारित शासन निर्णयाप्रमाणे वार्षिक वेतनवाढ लावून थकबाकी देयके मंजूर करण्याबाबत तसेच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या परंतु 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संबंधाने विकल्प देण्याच्या शासन निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने कार्यवाही करण्याबाबत आणि 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी शिक्षण सेवक म्हणून नियुक्त 195 शिक्षकांच्या DCPS to GPF रकमा वर्ग करण्याबाबत नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालकांनी मंजुरी दिली आहे.
त्यानुसार संबंधित शिक्षकांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात रक्कम तातडीने वर्ग करावी, अशा मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्हा शाखेने मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान आणि प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर नीतू गावंडे यांना दिले आहे. सतत चालणाऱ्या BLO कामामुळे शिक्षकांचे अध्यापन कार्य प्रभावित होत आहे. तसेच या कामामुळे शिक्षक त्रस्त आहेत. त्यामुळे शिक्षकांकडून BLOचे काम काढून घेण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शासनाकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या कोल्हापूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष प्रमोद तौंदकर, सरचिटणीस प्रभाकर कमळकर, पुणे विभाग प्रमुख अर्जुन पाटील यांनी या संबंधाने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले. तसेच वर्धा जिल्ह्यातील कारंजा तालुका शिक्षक संघटना समन्वय समितीने सुद्धा तहसीलदारांना निवेदन दिले आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.